आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी अठरा मे दोन हजार पंचवीस. विषय: नश्वर आणि अमर. सोनेरी मजकूर. योहान. आणि अनंतकाळचे जीवन हेच की, तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठविलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. उत्तरदायी वाचन. करिंथकरांस. जर ख्रिस्तावर असलेली आमची आशा ही फक्त या पृथ्वीवरील जीवनासाठीच असली, तर सर्व मनुष्यात आम्ही दयनीय असे आहोत. परंतु आता प्रत्यक्षात ख्रिस्त मरणातून उठविला गेला आहे. जे मेलेले आहेत त्यांच्यातील तो प्रथम फळ आहे. कारण ज्याअर्थी मनुष्याद्वारे मरण आले त्याप्रमाणे मृतांचे पुनरुत्थानसुद्धा मनुष्याद्वारेच आले. कारण जसे आदामाद्वारे सर्व मरण पावतात तसेच सर्वजण ख्रिस्ताद्वारे जिवंत केले जातील. पण प्रत्येकजण त्याच्या क्रमानुसार, ख्रिस्त जो प्रथम फळ आहे, आणि मग ख्रिस्त येण्याच्या वेळी त्याचे असलेले. मग शेवट येईल प्रत्येक अधिपती, प्रत्येक सत्ता, व प्रत्येक सामर्थ्य जेव्हा ख्रिस्त नाहीसे करील, तेव्हा ख्रिस्त देवपित्याला राज्य देईल. कारण देवाने ख्रिस्ताचे शत्रू ख्रिस्ताच्या पायाखाली ठेवीपर्यंत ख्रिस्ताने राज्य केले पाहिजे. शेवटचा शत्रू असल्यासारखा मृत्यूचा नाश केला पाहिजे. धडा उपदेश. बायबलपासून. प्रेषितांची कृत्ये. शौल यरूशलेममध्ये प्रभूच्या अनुयायांना अजूनही धमकावण्याचा व जीवे मारण्याचा प्रयत्न करीत होता. म्हणून तो प्रमुख याजकांकडे गेला. शौलाने त्याला दिमिष्क येथील सभास्थानातील यहुदी लोकांना पत्र लिहिण्यास सांगितले. शौलाला प्रमुख याजकाकडून दिमिष्क येथील ख्रिस्ताच्या अनुयायांना पकडण्यासाठी अधिकार पाहिजे होता. जर त्याला तेथे कोणी विश्वासणारा, मग तो पुरुष असो अथवा स्त्री, सापडले असते तर त्याने त्यांना अटक करून यरूशलेमला आणले असते. मग शौल दिमिष्काला गेला. जेव्हा तो शहराजवळ आला तेव्हा एकाएकी आकाशातून फारच प्रखर प्रकाश त्याच्याभोवती चमकला. शौल जमिनीवर पडला, एक वाणी त्याच्याशी बोलताना त्याने ऐकली, शौला, शौला, तू माझा छळ का करतोस? शौल म्हणाला, प्रभू, तू कोण आहेस? ती वाणी म्हणाली, मी येशू आहे, ज्याचा तू छळ करीत आहेस तो मीच आहे. आता उठ आणि नगरात जा. तुला काय करायचे आहे, हे तुला तेथे कोणीतरी सांगेल. जी माणसे शौलाबरोबर प्रवास करीत होती, ती तेथेच स्तब्ध उभी राहिली. त्या लोकांनी आवाज ऐकला, पण त्यांना कोणी दिसले नाही. शौल जमिनीवरून उठला. त्याने डोळे उघडले, पण त्याला काहीच दिसेना. म्हणून जे लोक त्याच्या बरोबर होते, त्यांनी त्याचा हात धरून त्याला दिमिष्क शहरात नेले. तीन दिवसांपर्यंत शौलाला काहीच दिसत नव्हते. त्याने काहीच खाल्ले किंवा प्यायले नाही. दिमश्कमध्ये येशूचा एक अनुयायी होता. त्याचे नाव हनन्या होते. प्रभू त्याच्याशी एका दृष्टांतात बोलला. तो म्हणाला, हनन्या. हनन्याने उत्तर दिले, मी आहे, प्रभू. प्रभू हनन्याला म्हणाला, उठा आणि नीट नावाच्या रस्त्यावर जा. तेथे यहुदाचे घर शोध व तार्सहून आलेल्या शौल नावाच्या व्यक्तीबद्दल विचार. सध्या तो तेथे आहे व प्रार्थना करीत आहे. शौलाने दृष्टांत पाहिला आहे. त्यात हनन्या नावाचा मनुष्य आपल्याकडे आला असून आपल्यावर हात ठेवीत आहे, असे त्याला दिसले. व त्यानंतर त्याला पुन्हा दृष्टी प्राप्त झाली, असे त्याला दिसले. परंतु हनन्याने उत्तर दिले, प्रभू, मी त्या मनुष्याविषयी अनेक लोकांच्या तोंडून ऐकले आहे. यरूशलेम येथील तुझ्या संतांशी तो किती वाईट रीतीने वागला हे मी ऐकले आहे. आणि आता जे तुझ्या नावावर विश्वास ठेवतात, अशा लोकांना बांधून नेण्यासाठी प्रमुख याजकाकडून अधिकारपत्र घेऊन हा शौल येथे आला आहे. परंतु प्रभू म्हणाला, जा. एका महत्त्वाच्या कामाकरिता मी त्याला निवडले आहे. माझ्याविषयी त्याने राजांना, यहुदी लोकांना आणि दुसऱ्या राष्ट्रांना सांगितले पाहिजे. माझ्या नावाकरिता ज्या गोष्टी त्याला सहन कराव्या लागतील त्या मी त्याला दाखवून देईन. हनन्या निघाला आणि यहुदाच्या घरी गेला. त्याने शौलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हटले, शौला, माझ्या बंधू, प्रभू येशूने मला पाठविले. ज्याने तुला इकडे येत असता रस्त्यावर दर्शन दिले त्यानेच मला तुझ्याकडे पाठविले. येशूने मला पाठविले यासाठी की तुला पुन्हा पाहता यावे व पवित्र आत्म्याने तू भरला जावास. लागलीच खपल्यासारखे काहीतरी शौलाच्या डोळ्यांवरून खाली पडले, आणि त्याला पुन्हा दृष्टी आली. शौल तेथून उठल्यावर त्याचा बाप्तिस्मा करण्यात आला.
नंतर त्याने अन्न सेवन केल्यावर त्याच्या अंगात जोम आला. शौल काही दिवस दिमिष्क येथील शिष्यांबरोबर राहिला. यानंतर सरळ सभास्थानात जाऊन शौल येशूच्या नावाची घोषणा करू लागला. येशू हा देवाचा पुत्र आहे. ज्या लोकांनी शौलाचे बोलणे ऐकले त्या सर्वांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, यरूशलेम येथील ज्या लोकांचा येशूच्या नावावर विश्वास आहे, त्या सर्वांचा नाश करू पाहणारा हाच नाही काय? तो येशूच्या अनुयायांना अटक करण्यासाठी येथे आला आहे व तो त्यांना यरूशलेम येथील प्रमुख याजकासमोर उभे करणार आहे. परंतु शौल अधिकाधिक सामर्थ्यशाली होत गेला. त्याने हे सिद्ध केले की येशू हाच ख्रिस्त आहे. आणि त्याचे पुरावे इतके सबळ होते की दिमिष्क येथील यहुदी त्याच्याबरोबर वाद घालू शकले नाहीत. प्रेषितांची कृत्ये. म्हणून तुम्ही तुमची हृदये व जीवने बदलली पाहिजेत. देवाकडे परत या आणि तो तुमच्या पापांची क्षमा करील. करिंथकरांस. कारण या विनाशी शरीराने अविनाशीपण धारण करावे आणि या मर्त्य शरीराने अमरत्व धारण केलेच पाहिजे. जेव्हा हे विनाशी शरीर अविनाशीपण धारण करील व हे मर्त्य शरीर अमरत्व धारण करील, तेव्हा पवित्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे होईल, विजयात मरण गिळले गेले आहे. रोमकरांस. म्हणून बंधूंनो, देवाच्या दयेमुळे मी तुम्हांला विनवितो की, तुमची शरीरे देवाला संतोष देणारा जिवंत यज्ञ अशी अर्पण करा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आणि यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका. त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीनपणामुळे तुमचा बदल होऊ द्या, यासाठी की देवाची पूर्ण आणि त्याला आनंद देणारी उत्तम इच्छा काय आहे हे तुम्हांला कळावे व तिचा तुम्ही स्वीकार करावा. गलतीकरांस. तुम्ही फसू नका. देवाची थट्टा होणे शक्य नाही. कारण एखादी व्यक्ती जे पेरिते त्याचेच त्याला फळ मिळेल. जो कोणी आपल्या देहस्वभावाचे बीज पेरतो त्याला देहस्वभावापासून नाशाचे पीक मिळेल. पण जो आत्म्यात बीज पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवनाचे पीक मिळेल. जे चांगले आहे ते करण्याचा आपण कंटाळा करू नये. कारण आपण आळस केला नाही, तर योग्य वेळी आपणांस आपले पीक मिळेल. तर जितके हा नियम पाळतील तितक्यांवर आणि देवाच्या सर्व इस्राएलावर शांती व दया असो.
तीमथ्याला. कारण देवाने आम्हांला भित्रेपणाचा आत्मा दिला नाही, तर तो सावधानतेचा व सामर्थ्याची स्फूर्ती देणारा आत्मा दिला आहे. म्हणून आपल्या प्रभूविषयी साक्ष देण्यासाठी लाज धरू नको किंवा मी जो त्याच्यासाठी कैदी झालो त्या माझी लाज धरू नको. तर माझ्याबरोबर सुवार्तेसाठी दुःख सोस. देव तुला जे सामर्थ्य देतो त्याच्या साहाय्याने दुःख सोस. त्याने आम्हांला तारले आणि त्याने आम्हांला समर्पित जीवनासाठी पाचारण केले. आम्ही काही सत्कृत्ये केली म्हणून नाही तर त्याच्या स्वतःच्या हेतूने व कृपेने केले. ही कृपा काळाच्या सुरुवातीलाच देवाने ख्रिस्त येशूमध्ये आम्हांस दिली होती. पण जी आता आम्हाला आमचा तारणारा ख्रिस्त येशू याच्या भूतलावर अवतीर्ण होण्याने प्रगट करण्यात आली आहे. ख्रिस्ताने मरणाचा नाश केला आणि सुवार्तेद्वारे अमरत्व व जीवन प्रकाशात आणले. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. हे विश्व देवाचे प्रतिबिंब आहे. फक्त एकच निर्माता आणि एकच निर्मिती आहे. या निर्मितीमध्ये आध्यात्मिक कल्पना आणि त्यांच्या ओळखींचा उलगडा होतो, ज्या अनंत मनामध्ये अंतर्भूत असतात आणि कायमचे प्रतिबिंबित होतात. या कल्पना सूक्ष्म ते अनंतापर्यंत असतात आणि सर्वोच्च कल्पना म्हणजे देवाचे पुत्र आणि कन्या. ख्रिश्चन शास्त्रात खरा माणूस देवाद्वारे नियंत्रित केला जातो, चांगल्याद्वारे, वाईटाद्वारे नाही, आणि म्हणूनच तो मर्त्य नाही तर अमर आहे. दैवी विज्ञानात, मनुष्य ही देवाची खरी प्रतिमा आहे. दैवी स्वभाव ख्रिस्त येशूमध्ये उत्तम प्रकारे व्यक्त झाला, ज्याने मर्त्यांवर देवाचे खरे प्रतिबिंब टाकले आणि त्यांचे जीवन त्यांच्या गरीब विचार मॉडेलपेक्षा जास्त उंचावले, असे विचार जे मनुष्याला पतित, आजारी, पापी आणि मरत असल्याचे सादर करतात. वैज्ञानिक अस्तित्व आणि दैवी उपचारांच्या ख्रिस्तासारख्या समजुतीमध्ये विचार आणि प्रात्यक्षिकाचा आधार म्हणून एक परिपूर्ण तत्व आणि कल्पना, परिपूर्ण देव आणि परिपूर्ण मनुष्य समाविष्ट आहे. नश्वर, चुकीच्या विचारांच्या संकल्पना परिपूर्ण आणि शाश्वत असलेल्या सर्व गोष्टींच्या आदर्शाला मार्ग दाखवतील. अनेक पिढ्यांमध्ये मानवी श्रद्धा अधिक दैवी संकल्पना प्राप्त करतील आणि देवाच्या निर्मितीचे अमर आणि परिपूर्ण मॉडेल शेवटी अस्तित्वाची एकमेव खरी संकल्पना म्हणून पाहिले जाईल.
पौल सुरुवातीला येशूचा शिष्य नव्हता तर येशूच्या अनुयायांचा छळ करणारा होता. जेव्हा विज्ञानात त्याला पहिल्यांदा सत्य दिसले तेव्हा पौलला आंधळा करण्यात आला आणि त्याचे अंधत्व जाणवले. परंतु आध्यात्मिक प्रकाशामुळे लवकरच तो येशूच्या उदाहरणाचे आणि शिकवणींचे अनुसरण करण्यास, आजारी लोकांना बरे करण्यास आणि संपूर्ण आशिया मायनर, ग्रीस आणि अगदी शाही रोममध्ये ख्रिस्ती धर्माचा प्रचार करण्यास सक्षम झाला. तार्सच्या शौलाने मार्ग, ख्रिस्त किंवा सत्य, तेव्हाच पाहिले जेव्हा त्याची अनिश्चित योग्यतेची जाणीव आध्यात्मिक जाणीवेकडे वळली, जी नेहमीच बरोबर असते. मग तो माणूस बदलला. विचारांनी एक उदात्त दृष्टिकोन धारण केला आणि त्याचे जीवन अधिक आध्यात्मिक बनले. ज्या ख्रिश्चनांचा धर्म त्याला समजला नव्हता त्यांचा छळ करून त्याने केलेली चूक त्याला कळली आणि नम्रतेने त्याने पॉल हे नवीन नाव धारण केले. त्याने पहिल्यांदाच प्रेमाची खरी कल्पना पाहिली आणि दैवी विज्ञानाचा धडा शिकला. मर्त्य पापी हा देवाचा माणूस नाही. मर्त्य हे अमरांचे बनावट आहेत. ते दुष्टाचे किंवा एका वाईटाचे पुत्र आहेत, जे घोषित करते की मनुष्याची सुरुवात मातीपासून किंवा भौतिक गर्भ म्हणून होते. दैवी विज्ञानात, देव आणि खरा माणूस दैवी तत्व आणि कल्पना म्हणून अविभाज्य आहेत. म्हणून मनुष्य मर्त्य किंवा भौतिक नाही. मर्त्य नाहीसे होतील आणि अमर, किंवा देवाची मुले, मानवाच्या एकमेव आणि शाश्वत सत्य म्हणून प्रकट होतील. हे मर्त्य, हे शिका आणि मनुष्याच्या आध्यात्मिक स्थितीचा प्रामाणिकपणे शोध घ्या, जी सर्व भौतिक स्वार्थाच्या बाहेर आहे. देवाच्या मुलांबद्दल बोलताना, मानवांच्या मुलांबद्दल नाही, तर येशू म्हणाला, देवाचे राज्य तुमच्या आत आहे, म्हणजेच, सत्य आणि प्रेम खऱ्या मनुष्यात राज्य करतात. हे दर्शविते की देवाच्या प्रतिमेतील माणूस अखंड आणि शाश्वत आहे. येशूने विज्ञानात परिपूर्ण मनुष्य पाहिला, जो त्याला प्रकट झाला जिथे पाप करणारा मर्त्य मनुष्य मर्त्य लोकांना दिसतो. या परिपूर्ण मनुष्यात तारणहाराने देवाचे स्वतःचे स्वरूप पाहिले आणि मनुष्याबद्दलचा हा योग्य दृष्टिकोन आजारी लोकांना बरे करतो. अशा प्रकारे येशूने शिकवले की देवाचे राज्य अखंड, सार्वत्रिक आहे आणि मनुष्य शुद्ध आणि पवित्र आहे. मनुष्य आत्म्यासाठी भौतिक निवासस्थान नाही, तो स्वतः आध्यात्मिक आहे.
माणसाचे व्यक्तिमत्व भौतिक नाही. अस्तित्वाचे हे विज्ञान केवळ नंतरच्या काळातच नाही तर लोक ज्याला स्वर्ग म्हणतात त्यातच प्राप्त होते, ते काळ आणि अनंतकाळासाठी अस्तित्वाचे महान सत्य आहे. मग, भौतिक व्यक्तिमत्व काय आहे जे दुःख सहन करते, पाप करते आणि मरते? ते मनुष्य नाही, देवाची प्रतिमा आणि प्रतिरूप आहे, तर माणसाची बनावट, उलटी प्रतिरूप आहे, पाप, आजार आणि मृत्यू असे वेगळेपण आहे. नश्वर हा देवाची खरी प्रतिमा आहे या दाव्याची अवास्तवता आत्मा आणि पदार्थ, मन आणि शरीर यांच्या विरुद्ध स्वभावांद्वारे स्पष्ट केली जाते, कारण एक बुद्धिमत्ता आहे तर दुसरी अबुद्धी आहे. खरा माणूस आध्यात्मिक आणि अमर आहे, परंतु नश्वर आणि अपूर्ण तथाकथित मानवांची मुले सुरुवातीपासूनच बनावट आहेत, शुद्ध वास्तवासाठी बाजूला ठेवल्या पाहिजेत. ज्या प्रमाणात नश्वर लोक मानवाचे विज्ञान ओळखतात आणि खरे मॉडेल शोधतात त्या प्रमाणात हा नश्वर सोडून दिला जातो आणि नवीन माणूस किंवा खरा माणूस धारण केला जातो. प्रगती ही अनुभवातून जन्माला येते. ती नश्वर माणसाची परिपक्वता आहे, ज्याद्वारे नश्वराला अमरासाठी सोडले जाते. येथे असो वा नंतर, दुःख असो वा विज्ञान. जीवन आणि मनाबद्दलचे सर्व भ्रम नष्ट करावेत आणि भौतिक इंद्रिय आणि स्वतःचे पुनरुज्जीवन करावे. वृद्ध माणूस त्याच्या कर्मांसह सोडून दिला पाहिजे. इंद्रिय किंवा पापी काहीही अमर नाही. खोट्या भौतिक इंद्रियेचा आणि पापाचा मृत्यू, सेंद्रिय पदार्थाचा मृत्यू नाही, तर तो मनुष्य आणि जीवनाला सुसंवादी, वास्तविक आणि शाश्वत प्रकट करतो. मर्त्य लोक हे अमरांसारखे नाहीत, जे देवाच्या स्वतःच्या प्रतिमेत निर्माण झाले आहेत, परंतु अनंत आत्मा सर्व असल्याने. मर्त्य चेतना शेवटी वैज्ञानिक तथ्याला बळी पडेल आणि नाहीशी होईल आणि परिपूर्ण आणि कायमचे अखंड असण्याची खरी भावना दिसून येईल. मर्त्य लोकांद्वारे देवाचे प्रकटीकरण खिडकीच्या चौकटीतून जाणाऱ्या प्रकाशासारखे आहे. प्रकाश आणि काच कधीही मिसळत नाहीत, परंतु पदार्थ म्हणून काच भिंतींपेक्षा कमी अपारदर्शक आहे. ज्या मर्त्य मनातून सत्य सर्वात स्पष्टपणे दिसून येते ते म्हणजे सत्यासाठी चांगली पारदर्शकता बनण्यासाठी ज्याने बरीच भौतिकता, बरीच त्रुटी गमावली आहे. मग, पातळ वाफेत वितळणाऱ्या ढगाप्रमाणे, ते सूर्याला लपवत नाही.
अस्तित्वाच्या विज्ञानातील महान सत्य, की खरा माणूस परिपूर्ण होता, आहे आणि नेहमीच परिपूर्ण राहील, हे निर्विवाद आहे, कारण जर माणूस देवाची प्रतिमा, प्रतिबिंब असेल, तर तो उलटा किंवा विकृत नाही. तर तो सरळ आणि देवासारखा आहे. विज्ञान अमर माणसाच्या वैभवशाली शक्यता प्रकट करते, जे नश्वर इंद्रियांनी कायमचे अमर्यादित आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.